नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य कळवा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या पुढील सोयाबीनचे बाजारभाव आत्तापर्यंत आलेले. आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती येवला, सोयाबीनचं वाण लोकल, आवक 582 क्विंटलची, कमीत कमी दर 3151 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4250 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल, आवक 3180 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4311 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती शहादा सोयाबीन लोकल, आवक 539 क्विंटलची, कमीत कमी दर 3251 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3825 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4107 रुपये क्विंटल. बार्शी सोयाबीन लोकल, आवक 5595 क्विंटलची, कमीत कमी दर 2800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4150 रुपये क्विंटल. बार्शी वैराग सोयाबीन लोकल, आवक 4220 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर सोयाबीन लोकल, आवक 171 क्विंटलची, कमीत कमी दर 3300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3675 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4050 रुपये क्विंटल. नांदेड सोयाबीन लोकल, आवक 100 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3845 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4061 रुपये क्विंटल. मांजलगाव बीड जिल्हा सोयाबीन लोकल, आवक 3812 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4050 रुपये क्विंटल. राहुरी वांबोरी सोयाबीन लोकल, आवक 56 क्विंटलची, कमीत कमी दर 3552 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3826 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. पुसद सोयाबीन लोकल, आवक 580 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4125 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. पाचोरा सोयाबीन लोकल, आवक 1050 क्विंटलची, कमीत कमी दर 2870 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3961 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे कारंजा सोयाबीन लोकल, आवक 3000 क्विंटलची, कमीत कमी दर 3485 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3840 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4285 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मानोरा सोयाबीन लोकल, आवक 216 क्विंटलची, कमीत कमी दर 3650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4003 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4320 रुपये क्विंटल. मोर्शी सोयाबीन लोकल, आवक 300 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3325 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3650 रुपये क्विंटल. राहता सोयाबीन लोकल, आवक 190 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन डॅमेज, आवक 785 क्विंटलची, कमीत कमी, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4150 रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत पालखेड सोयाबीन हायब्रिड, आवक 980 क्विंटलची, कमीत कमी दर 2001 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4551 रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल, आवक 765 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4240 रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल, आवक 3747 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3975 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4150 रुपये क्विंटल. जळगाव सोयाबीन लोकल, आवक 1126 क्विंटलची, कमीत कमी दर 2800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4040 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4230 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे राहुरी सोयाबीन लोकल, आवक 363 क्विंटलची, कमीत कमी दर 2100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3125 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4150 रुपये क्विंटल. अमळनेर सोयाबीन लोकल, आवक 150 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4115 रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल, आवक 290 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल, आवक 817 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4262 रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल, आवक 220 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4280 रुपये क्विंटल. महागाव सोयाबीन लोकल, आवक 100 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचं वाण पांढरा, आवक 261 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4091 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4211 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे धर्माबाद सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 950 क्विंटलची, कमीत कमी दर 3775 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4295 रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 23,986 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4444 रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 2424 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4335 रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 134 क्विंटलची, कमीत कमी दर 3580 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3790 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 618 क्विंटलची, कमीत कमी दर 3300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4470 रुपये क्विंटल. बीड सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 424 क्विंटलची, कमीत कमी दर 3200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3694 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 900 क्विंटलची, कमीत कमी दर 3910 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4325 रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 150 क्विंटलची, कमीत कमी दर 3750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4350 रुपये क्विंटल. उमरेड सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 164 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4130 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4410 रुपये क्विंटल. बाजार समिती आहे जिंतूर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 90 क्विंटलची, कमीत कमी दर 3330 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4051 रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 1400 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3580 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4160 रुपये क्विंटल. खामगाव सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 7159 क्विंटलची, कमीत कमी दर 3100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3688 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4275 रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 3868 क्विंटलची, कमीत कमी दर 2900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3535 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4140 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे शिरपूर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 451 क्विंटलची, कमीत कमी दर 3400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3750 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. गेवराई सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 310 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4035 रुपये क्विंटल. परतूर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 172 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4242 रुपये क्विंटल.
मनवत सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 260 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. तेलरा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 400 क्विंटलची, कमीत कमी दर 2900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3890 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3950 रुपये क्विंटल. देऊळगाव राजा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 230 क्विंटलची, कमीत कमी दर 3300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4051 रुपये क्विंटल. लोणार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 250 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3955 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4111 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अंबेजोगाई सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 100 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4222 रुपये क्विंटल. औसा सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 1944 क्विंटलची, कमीत कमी दर 2801 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3882 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4401 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे औराद शहाजानी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 719 क्विंटलची, कमीत कमी दर 3750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4025 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे भूम सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 138 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5000 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मुरुम सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 363 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3988 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4120 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे पाथरी सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 516 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4150 रुपये क्विंटल. मंगळूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1269 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4420 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे सिंदखेड राजा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 645 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. नेरळ पंत सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 293 क्विंटलची, कमीत कमी दर 3175 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4250 रुपये क्विंटल. उमरखेड डांकी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 360 क्विंटलची, कमीत कमी दर 4500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4550 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल.